आज भार्गवचा पहिला वाढदिवस. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक विकास राजेंद्र घोलप वडील, मनाली विकास घोलप आई, राजेंद्र प्रभाकर घोलप बाबा, प्रवीण राजेंद्र घोलप काका, अनिल प्रभाकर घोलप बाबा, सुनीता अनिल घोलप आजी, योगेश प्रभाकर घोलप बाबा, योगिता योगेश घोलप आजी, विपुल अनिल घोलप काका, चैताली विपुल घोलप काकी, शारदा संजय घोडके आत्या, शीतल नितीन बागुल आत्या, तेजल हितेश गायकवाड आत्या, काजल सूरज सोनोने आत्या, कुमारी सेजल योगेश घोलप आत्या, कुमारी त्रिशा विपुल घोलप बहीण. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूज, निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशन, पाक्षिक नई मल्हार वृत्तपत्र, स्वर्गीय प्रभाकर घोलप कल्पवृक्ष प्रतिष्ठान परिवारातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. समस्त घोलप परिवार. दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस, वेळ संध्याकाळी पाच ते आठ, स्थळ सोहळा बँक्वेट हॉल, घोरपडे चौक, मुथा ज्वेलर्स समोर, कात्रप, बदलापूर पूर्व.